संगमनेर वाळू माफिया जावेद शेखवर अहिल्यानगर LCBची कारवाई, 3 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. माननीय श्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या आदेशानुसार LCBचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांच्या पथकाने कारवाई केली आहे. 6 नोव्हेंबर रोजी संगमनेर शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैधरित्या गौण खनिजांचे उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना पथकास इसमनामे अफरोज गुलाब पठाण त्याच्या ताब्यातील एक विना नंबरची झेनॉन गाडीमध्ये गौण खनिज वाळू भरून निभाळे चौफुली ते जोवे गावाकडे जाणाऱ्या रोडने जाणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने तात्काळ अरोमा हॉटेलजवळ जाऊन सापळा रचून थांबले असता बातमीतील विना नंबरची वाहन येताना दिसले. त्यावेळी पथकाची खात्री झाल्याने पथकाने नमूद विना नंबरची वाहन थांबवून खात्री केली असता झेनॉन गाडीच्या पाठीमागील हौदामध्ये वाळू भरलेली असल्याचं दिसून आलं. पथकाने गाडी चालकास त्यांचे नाव गाव विचारता ट्रक चालकाने नाव अफरोज गुलाब पठाण असे सांगितले. सदर चालकास वाळूबाबत विचारपूस केली असता त्याने सदरची वाळू ही ट्रक मालक जावेद शेख, पूर्ण नाव माहिती नाही, याच्या सांगण्यावरून वाहतूक करत असल्याचं सांगितले. त्याच्या ताब्यातून अर्धा ब्रास वाळू, 3 लाख रुपये किमतीची झेनॉन गाडी, एकूण 3,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल करून संगमनेर शहर पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 303(2) 3(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.